नमस्कार.
नमस्ते.
आत्ता चालू इलेक्शनमध्ये येणाऱ्या ह्या योगातल्या इलेक्शनमध्ये आपण जी निवडणूक लढवत आहात, लोकांनी तुम्हालाच मतं का द्यायची?
लोकांनी आमच्याच शिरोळ तालुका विकास आघाडी आणि जनसंघर्ष परिवर्तन जी आघाडी आपण आता ह्या ठिकाणी निर्माण केलेली आहे, ह्या आघाडीच्या उमेदवारांनाच का मतं द्यावी यासाठी अनेक कारणं आहेत, पण त्याच्यातली प्रमुख कारणं टक्केवारी मुक्त नगरपालिका करणं हा प्रमुख उद्देश घेऊन आम्ही ह्या जयसिंगपूरच्या नगरपालिका निवडणुकीमध्ये उतरलेलो आहे. जयसिंगपूरमध्ये जो विकास झाला तो प्रामुख्यानं सर्वामध्ये फार मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्यामुळं सर्व कामं अतिशय निकृष्ट दर्जाची झाली. मग त्याच्यामध्ये भुयारी गटार योजना असेल, शिवाजी महाराजांचं स्मारक असेल की ज्याच्यामध्ये माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याची अशा अपेक्षा होती की त्या शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं जे महाराष्ट्राचं आमचं दैवत आहे की त्याचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने व्हावं, परंतु 6च महिन्यामध्ये त्या स्मारकाच्या कामाला गळती लागली आणि मग माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला अतिशय आत्मवेदना व्हायला लागल्या की अशा प्रकारचं जर जयसिंगपूर शहरामध्ये भ्रष्टाचारामुळं विकास जर चुकीच्या दिशेने होत असेल तर तो थांबवण्यासाठी सर्वसामान्य माणसानं निवडणूक लढवली पाहिजे आणि त्या उद्देशानं या निवडणुकीमध्ये मी उतरलेलो आहे. आम्हाला अतिशय सक्षम उमेदवार या ठिकाणी मिळालेले आहेत. त्याचबरोबर जनता हेच विसरलेली आहे की लोकशाहीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाप्रमाणे आपणच मालक आहोत आणि मग हे जनता आपण मालक आहोत हे विसरलेली आहे आणि मग जनतेला या निवडणुकीच्या निमित्तानं फक्त जयसिंगपूरच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राला मला संदेश द्यायचा आहे की आपणच मालक आहोत. आणि मग जयसिंगपूरमध्ये आम्ही हा दुसरा स्लोगन तयार केला आहे की जयसिंगपूरची जनता हीच जयसिंगपूरची मालक आहे आणि जनतेला आपण मालक असल्याची जाणीव करून द्यायची. सर्वसामान्य लोक प्रचंड अडचणीत आहेत, लोकांच्या अनेक समस्या आहेत, पण ते सोडवण्यामध्ये सत्ताधारी असक्षम ठरलेले आहेत आणि ते सोडवण्यासाठी एक सर्वसामान्य गरीब शेतकरी कुटुंबातून आलेल्या मुलाला या लोकांनी या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. आणि निश्चितच माझं जयसिंगपूरच्या जनतेला हेच म्हणणं आहे की यापूर्वीच्या तुम्ही अनेक निवडणुका बघितल्या, तुम्ही अनेक अतिशय मातब्बर उमेदवारांना निवडून दिलं, पण त्या लोकांनी स्वतःच्या दारात नवीन नवीन 50-60 लाख रुपयाच्या गाड्या आणण्याशिवाय दुसरं काही केलेलं नाही. पण माझ्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्ता नगरपालिकाच एक रुपया घराकडे घेऊन जाणार नाही. जे करेन ते सर्वसामान्य जनतेच्या कल्याणासाठी असेल. सर्वसामान्य माणसाला एक टू व्हीलर घेणं अवघड झालंय. तिथं अनेक लोक स्वतःच्या गाड्या मोठ्या मोठ्या घेऊन या ठिकाणी जनतेला अशा गाड्या रस्त्यावरून जाताना वाटायला लागले की आमच्या मिळवलेल्या पैशातनं, आमच्या टॅक्समधल्या पैशातनं ह्या गाड्या यायला लागल्यात आणि ही परिस्थिती बदलली पाहिजे, त्यासाठी माझा प्रयत्न राहणार आहे.
आपल्या एकूण जयसिंगपूरमध्ये ज्या 11 झोपडपट्ट्या आहेत या नियमितीकरणासाठी आपला काय प्रयत्न असणार आहे?
आता खरं तर ही निवडणूक ऐतिहासिक व्हायला लागलेली आहे. म्हणजे ह्या निवडणुकीमध्ये आमच्याबरोबर जे नेते आहेत आमचे, त्याच्यामध्ये माधवराव घाटगे साहेब आहेत, चंद्रकांत दादा पाटील आहेत, गणपतराव दादा आहेत, राजू शेट्टी साहेब आहेत, त्यांच्या माध्यमातून आम्ही आता खरं तर देवेंद्र फडणवीस साहेबसुद्धा आमच्यासोबत आहेत आणि निश्चितच मी झोपडपट्टीमध्ये फिरलेलो आहे. मी 7 वर्ष जयसिंगपूरमध्ये फिल्म एजंट म्हणून काम केलं आहे. ह्या झोपडपट्टीत मी राहिलेलो आहे आणि ह्या लोकांच्या समस्या मला अतिशय चांगल्या पद्धतीने माहीत आहे. लोक अतिशय वाईट अवस्थेमध्ये जगायला लागलीत. ह्या झोपडपट्टीमध्ये ज्यावेळी आम्ही प्रचारासाठी फिरतोय त्यावेळी लक्षात यायला लागलं आहे की बेसिक सुविधासुद्धा लोकांना मिळालेल्या नाहीत आणि मग झोपडपट्टी पुनर्वसनाच्या निमित्तानं अतिशय चांगला प्रकल्प ह्या जयसिंगपूरमध्ये पायलट प्रोजेक्ट म्हणून राबवता येईल काय आणि लोकांना सन्मानाचं आयुष्य देणं हे आमच्या आघाडीच्या माध्यमातून जयसिंगपूर शहरासाठी.